अनंत टिप्या रिफ्रेश व्हा हनुमान जन्मोत्सवानिमित्तानं प्रसिद्ध वाळूशिल्पकार रविराज चिपकर यांनी हनुमानाचं वाळूशिल्प साकारलंय वेंगुर्ला आरवली सोनसुर येथील गजांत लक्ष्मी मंदिरात हनुमानाचं वाळू शिल्प साकारलंय दहा टन वाळू आणि रांगोळीचा वापर करून हे वाळूशिल्प साकारण्यात आलंय

आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा यूट्यूब चॅनल